मराठा समाजाचे आंदोलनकर्ता मनोज जरांगे पाटील मराठा समाजाची सरसकट कुणबी नोंदणी करून ओबीसी मध्ये आरक्षण देण्याचा त्यांची सर्वप्रथम मागणी आहे. परंतु हे असं शक्य होणार नाही, कारण की जो बाबासाहेबांनी घटना लिहिली आहे, बाबासाहेबांनी जे कायदे लिहिले आहे त्या कायद्यामध्ये हे कुठेतरी तरतूद दिसून येत नसल्यामुळे या आरक्षणाला कुठेतरी तडजोड होत आहे. परंतु राज्य सरकार जी काही होईल त्यामध्ये तडजोड करायचा प्रयत्न पूर्णत्वात करत आहे. मराठा समाजाची सरसकट कुणबी नोंदणी करून ओबीसी आरक्षण देण्याचा सर्वोच्च व उच्च न्यायालयाच्या निकालात अडसर होत आहे. मराठा समाजाला सरसकट कुणबी शोधून ओबीसी अंतर्गत आरक्षण देण्याची मागणी मनोज जरांगे पाटील यांची आहे. परंतु आता नेमकं या मागणीवर जो काही निकाल येईल त्या निकालात जी काही मागणी असेल त्या निकालाच्या आधारे तुमच्यापर्यंत सर्व काही सांगण्यात येईल. मराठा समाजाची सरसकट कुणबी नोंद करून ओबीसी आरक्षण देण्यास सर्वोच्च व उच्च न्यायालयाने स्पष्ट नकार दिला आहे. त्यामुळे या निकालामुळे मराठा समाजाला कुणबी आरक्षण देण्यात राज्य सरकार पुढे अडसर निर्माण झाला आहे. नेमकं या प्रकरणात काय होणार? मराठा समाजाला सरसकट कुणबी शोधून ओबीसी अंतर्गत आरक्षण देण्याची मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांची प्रमुख मागणी आहे. जरांगे यांच्या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस असून मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकिशन विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली रविवारीही दीर्घकाळ बैठक झाल्या. मराठा समाजातील नागरिकांच्या कुणबी नोंदी शोधण्यासाठी नेमण्यात आलेल्या समितीचे अध्यक्ष माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे, ॲडव्होकेट जनरल वीरेंद्र सराफ आणि विधी व न्याय विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी उपसमितीने विविध मुद्द्यांवर खल केला. त्या सर्वोच्च व उच्च न्यायालयाच्या निकालासंदर्भातील सविस्तर चर्चा सुद्धा झाली. बाळासाहेब रंगनाथ चव्हाण यांच्या प्रकरणातील मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल महत्त्वपूर्ण आहे. चव्हाण यांना जात पातळीचे समितीने दोन हजार एक मध्ये कुणबी प्रमाणपत्र दिले होते. त्यावर जगन्नाथ होले यांनी तक्रार दाखल केल्याच्या तक्रारीची दखल घेण्यात न आल्याने ते मुंबई उच्च न्यायालयात गेले होते. त्यावर मुंबई उच्च न्यायालयाने न्यायमूर्ती बी एल मल्लापल्ले आणि न्यायमूर्ती एस एल बांगा यांनी सतरा ऑक्टोबर दोन हजार तीन रोजी निकाल दिला होता. या प्रकरणात जात पडताळणी समितीने दिलेले प्रमाणपत्र मान्य केले तर महाराष्ट्रात संपूर्ण मराठा समाज हा कुणबी म्हणून स्वीकारावा लागेल आणि असे झाले तर सामाजिक मूर्खपणा ठरेल असे उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालात नमूद करण्यात आले आहे. उच्च न्यायालयाच्या या निकालाला चव्हाण यांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले. तेव्हा न्यायमूर्ती बी एन अग्रवाल यांनी न्यायमूर्ती पी के बालसुब्रमण्यम यांच्या खंडपीठाने पंधरा एप्रिल दोन हजार पाच रोजी मुंबई उच्च न्यायालयाचे निर्णय योग्य असल्याचे सांगून त्यावर शिक्कामोर्तब केले. उच्च न्यायालयाच्या निर्णयात हस्तक्षेप करण्याची आम्हाला काहीच गरज वाटत नाही असं नमूद करून याचिका फेटाळण्यात लावली होती. परंतु सुहास दशरथे विरुद्ध महाराष्ट्र सरकार प्रकरणातही न्यायमूर्ती मल्लापल्ले आणि न्यायमूर्ती एन व्ही दाभोळकर यांच्या खंडपीठाने सहा ऑक्टोबर दोन हजार दोन रोजी निर्णय दिला होता.
जात पडताळणी समितीकडे मान्य केलेली भूमिका स्वीकारली तर मराठा समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र द्यावे लागेल आणि असे केले तर महाराष्ट्रातील वास्तविक सामाजिक व्यवस्थेच्या विरोधात असेल असं उच्च न्यायालयाने निकालपत्रात नमूद केले होते. देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात दोन हजार अठरामध्ये राज्य विधिमंडळात कायदा मंजूर करून मराठा समाजाला स्वतंत्र संवर्ग करून आरक्षण देण्यात आले होते. हे आरक्षण सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अशोक भूषण, न्यायमूर्ती एल नागेश्वर राव, न्यायमूर्ती अब्दुल नाझीर, न्यायमूर्ती हेमंत गुप्ता आणि न्यायमूर्ती रवींद्र भट यांच्या पाच सदस्यीय घटनापीठाने विविध मुद्द्यांवर रद्दबाबत ठरवले आहे. मराठा समाजाला दिलेले आरक्षण सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या पन्नास टक्क्याच्या मर्यादेचा भंग करणारे आहे. त्याचबरोबर मराठा समाज हा शैक्षणिक व सामाजिकदृष्ट्या मागास नाही असे घटनापीठाने म्हटले आहे. मराठा व कुणबी एकच नाहीत, त्यात फरक असल्याचे मत सर्वोच्च न्यायालयाने काही प्रकरणात नोंदवले आहे. सर्वोच्च व उच्च न्यायालयाच्या निकालामुळे मराठा समाजाला सरसकट कुणबी शोधून ओबीसी अंतर्गत आरक्षण देणे अशक्य असल्याचे किंवा त्यात अडसर असल्याचे उच्चपदस्थांनी सांगितलं आहे. आता नेमकं तुम्हाला तरी काय वाटतं, मनोज जरांगे पाटील आता उपोषण करत आहे, हे उपोषण किती दिवस चालेल? तुम्हाला नक्की वाटतं का यामध्ये तोडगा निघून आरक्षण ओबीसी मधून मिळेल? मला तरी शक्य वाटत नाही. नेमकं तुम्हाला तरी काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. असेच लेटेस्ट अपडेटसाठी, लेटेस्ट व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कोणीही जाऊ नका आणि कमेंट केल्याशिवाय कोणीही जाऊ नका.